राजेश आणि कोमल तन्वर दिल्लीच्या नेब सराई भागात राहणारं जोडपं. राजेश हे भारतीय लष्करातून रिटायर झाले होते, तर कोमल या गृहिणी. या दोघांना कविता आणि अर्जुन अशी दोन मुलं. कुटुंब तसं सुखवस्तू पण कडक शिस्तीचं. ही शिस्त राजेश तन्वर यांनी लावलेली. चार डिसेंबरला राजेश आणि कोमल यांच्या लग्नाचा वाढदिवस, कुटुंबासाठी तसा आनंदाचा दिवस. पण या चार तारखेला तन्वर यांच्या घराबाहेर लोकांची गर्दी जमली होती. घरात पोलीस होते, फॉरेन्सिकची टीम होती, घराबाहेर आजूबाजूचे लोक जमले होते. सगळे मिळून वीस वर्षांच्या अर्जुन तन्वरचं सांत्वन करत होते. पोलिसांनी अर्जुनशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो धक्क्यातून सावरलेला नव्हता. पण नेमकं घडलं काय होतं तर राजेश तन्वर यांच्या घरात रक्ताच्या थारोळ्यात पडलेले मृतदेह होते. राजेश, कोमल आणि कविता या तन्वर कुटुंबातल्या तिन्ही सदस्यांचे. घटना धक्कादायक होती, पण त्यापेक्षा धक्कादायक होता या घटनेचा उलगडा. फक्त दिल्लीला नाही तर देशाला हादरा देणारा दिल्लीतल्या या प्रकरणाची ही संपूर्ण स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. चार डिसेंबरची सकाळ. दिल्लीच्या नेब सराई भागात एका घरात एकाच कुटुंबातल्या तीन जणांचे मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांची पथकं लागलीच घटनास्थळी पोचली. वेळ सकाळी साधारणतः पावणे सातची होती. दिल्लीच्या थंडीत हाडं गोठवणारं दृश्य त्या घरात पाहायला मिळालं. तळमजल्यावर कविता तन्वरचा मृतदेह होता, तर वरच्या मजल्यावर राजेश तन्वर आणि कोमल तन्वर यांचे मृतदेह होते. मानेवर सुरी फिरवून हे खून केल्याचं दिसत होतं. हे मृतदेह पहिल्यांदा पाहणारा व्यक्ती होता वीस वर्षांचा अर्जुन तन्वर, राजेश आणि कोमल यांचा मुलगा, कविताचा सख्खा भाऊ. सुरुवातीला धक्का बसलेला अर्जुन पोलिसांशी बोलायला तयार नव्हता, पण काही वेळानं त्यांना आपण नेमकं काय पाहिलं हे पोलिसांना सांगितलं. आपण पहाटे मॉर्निंग वॉकला गेलो होतो. जेव्हा आपण परत आलो तेव्हा घरात कुटुंबातल्या तिघांचे मृतदेह दिसले. त्यानंतर आपण ही गोष्ट शेजाऱ्यांना आणि पोलिसांना कळवली असं अर्जुननं सांगितलं. पोलिसांनी अर्जुन सोबतच शेजाऱ्यांकडेही चौकशी केली. एका शेजाऱ्यानं पोलिसांना सांगितलं की तन्वर यांच्या घराला बाहेरून लॉक होतं. अर्जुन मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेला होता. साहजिकच पोलिसांची संशयाची सुई ठामपणे कुणाकडेच वळत नव्हती. कोडं मोठं होतं. पोलिसांच्या डोळ्यांसमोर दोनच चित्र फिरत होती, घरातले तीन मृतदेह आणि कुटुंबातल्या तिघांनाही गमावणाऱ्या अर्जुनचं सुरू असलेलं सांत्वन. अर्जुनच्या म्हणण्यानुसार तो मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेला होता. शेजाऱ्यांनी तो बाहेर गेला असल्याचं आणि घराला बाहेरून लॉक असल्याचं सांगितलं. याचाच अर्थ दाराला लॉक असतानाही कुणीतरी घरात घुसलं होतं. जर अज्ञात व्यक्ती घरात शिरली असती तर चोरीचा प्रयत्न झाल्याची, हल्लेखोराला विरोध झाल्याची शक्यता दाट होती. पण त्यापेक्षा मोठा क्लू ठरणार होतं सीसीटीव्ही फुटेज. पोलिसांनी आजूबाजूचं सीसीटीव्ही फुटेज तपासलं. तन्वर यांच्या घराकडे जाणारे सीसीटीव्ही पाहिले, पण एकाही सीसीटीव्हीमध्ये त्यांच्या घरात कोणी शिरताना, त्यांच्या घराच्या दिशेनं जाताना दिसत नव्हतं. त्यातच पोलिसांनी घराची झडती घेतली तेव्हा त्यांना ना कुठे चोरीच्या खुणा दिसल्या आणि ना कुठे हाणामारी झाल्याचं दिसलं. माजी लष्करी अधिकाऱ्याचा इतक्या सहज घरात घुसून खून कसा काय होऊ शकतो असा प्रश्न पोलिसांना पडला होता.
याचं उत्तर मिळवण्यासाठी पोलिसांनी एकाच व्यक्तीला ताब्यात घेतलं, अर्जुन तन्वर. पोलिसांनी अर्जुनची चौकशी केली, कारण त्याच्याशिवाय कुणीही घराच्या दिशेनं गेलं नव्हतं. घरात गेल्यावर विरोध न होणारा तो एकटाच होता. संशयावरून सुरू झालेल्या चौकशीत एक धक्कादायक सत्य समोर आलं. ज्यानं कुटुंबाचे मृतदेह सगळ्यात पहिल्यांदा बघितले तो अर्जुनच खुनी निघाला होता. प्रश्न होते, खून का झाले आणि खून कसे झाले? याच प्रश्नांची उत्तरं मिळाली अर्जुनच्या कबुलीमधून. अर्जुन दिल्ली युनिव्हर्सिटीच्या कॉलेजमध्ये पॉलिटिकल सायन्सची डिग्री घेत होता. तो स्वतः ट्रेंड बॉक्सर सुद्धा होता. त्यानं नॅशनल लेवलला दिल्लीला बॉक्सिंगमध्ये रिप्रेझेंट केलं होतं आणि त्यामध्ये सिल्वर मेडल सुद्धा मिळवलेलं. आपल्या या कामगिरीवर अर्जुन समाधानी होता, पण त्याचे कुटुंब मात्र खुश नव्हते. अर्जुनची बहीण कविता ही अभ्यासात हुशार, तिच्या वागण्यात शिस्त, पण अर्जुन अभ्यासात कमी पडत होता आणि काहीसा बेफिकीर सुद्धा होता. यावरूनच त्याचे आणि त्याच्या वडिलांचे संबंध ताणले गेले. त्याच्या वडिलांनी त्याच्या बॉक्सिंग करिअरला सुद्धा विरोध केला. त्यात कविताच्या वागण्यामुळे, ती हुशार असल्यामुळे तन्वर कुटुंबात तिचं कौतुक व्हायचं, पण अर्जुनचं मात्र नाही. साहजिकच या गोष्टीचा राग हा अर्जुनच्या मनात होता मागच्या कित्येक महिन्यांपासून. पण या सगळ्यात अर्जुनच्या डोक्यात रागाची ठिणगी पडली ती दोन घटनांमुळे. काही दिवसांपूर्वीच राजेश तन्वर यांचा आणि अर्जुनचा वाद झाला होता. सगळ्या लोकांसमोर राजेश हे अर्जुनला ओरडले आणि काही माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार त्यांनी आपल्या मुलाला किरकोळ मारहाण सुद्धा केली. पण हे सगळं लोकांसमोर घडलं आणि यामुळे अर्जुनचा इगो दुखावला. वडिलांनी आपला सगळ्यांच्या समोर अपमान केल्यानं अर्जुन चिडला होता. वडिलांनी अपमान केला तरी आई आणि बहिणीनं आपली बाजू न घेतल्याचा रागही त्याच्या डोक्यात शिरला. या सगळ्यात आणखी एक ठिणगी पडली जेव्हा अर्जुनला प्रॉपर्टीबद्दलची माहिती मिळाली. राजेश यांनी आपल्या कुटुंबाची सगळी संपत्ती ही मुलगी कविताच्या नावावर करायचं ठरवलेलं. यात अर्जुनला कोणताही वाटा देण्यात येणार नाही असं अर्जुनला समजलं. साहजिकच त्याचा आपल्या आई वडिलांवरचा, आपल्या बहिणीवरचा राग अजून वाढला. हा राग साचत गेला आणि याच रागातून, असूयेतून त्यानं ठरवलं आपल्या कुटुंबाला संपवायचं. पण हे काम मात्र त्यानं थंड डोक्यानं केलं. चार डिसेंबरला त्याच्या आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्यामुळे त्यानं चार डिसेंबरपर्यंत वाट पाहायचं ठरवलं. चार डिसेंबरच्या पहाटे तो उठला. त्यानंतर आपल्या वडिलांची आर्मी नाईफ त्यानं बाहेर काढली. सगळ्यात आधी तळमजल्यावर झोपलेल्या आपल्या बहिणीवर हल्ला चढवला. तिचा जागीच मृत्यू झाल्यावर अर्जुन वरच्या मजल्यावर गेला. हातात रक्तानं माखलेला चाकू घेऊन आई वडिलांच्या खोलीत घुसला. त्याचे वडील बेडवर शांतपणे झोपले होते. अर्जुननं तितक्यात शांतपणे त्यांच्यावर वार केला. पण त्याच वेळी त्याची आई मात्र तिथे नव्हती. अर्जुन काहीसा घाबरला, पण आई वॉशरूममधून बाहेर आल्यावर त्यानं आईवर सुद्धा हल्ला चढवला आणि तितक्यात शांतपणे तिचाही जीव घेतला. काही मिनिटात त्यानं आपलंच कुटुंब संपवलं. यानंतर अर्जुननं घरात पडलेले रक्ताचे डाग पुसले, बाथरूममध्ये जाऊन अंगावरचे कपडे बदलले, रक्तानं माखलेले कपडे आपल्या जिमच्या बॅगमध्ये भरले आणि ज्यावेळी तो मॉर्निंग वॉकसाठी दररोज बाहेर पडायचा त्याच वेळेस बाहेर पडला. साहजिकच जेव्हा शेजाऱ्यांनी तन्वर यांच्या घराकडे पाहिलं तेव्हा त्यांना अर्जुन नेहमीसारखा मॉर्निंग वॉकला गेला असेल आणि म्हणून घराचा दरवाजा बाहेरून बंद आहे असाच समज झाला. पण प्रत्यक्षात अर्जुन मॉर्निंग वॉकसाठी नाही तर पुरावे नष्ट करण्यासाठी घराबाहेर पडला होता. त्यानं एका निर्जन स्थळी आपले कपडे आणि वडिलांची आर्मी नाईफ टाकून दिली. मग नेहमीच्या वेळी परत येत घरात मृतदेह बघून आपल्याला धक्का बसल्याचा बनाव रचला. शेजाऱ्यांना, पोलिसांना याबद्दल माहिती दिली. आपल्याला धक्का बसल्याचं दाखवलं. काही वेळापूर्वी सगळं कुटुंब गमावलेल्या अर्जुनचं सांत्वन त्याचे शेजारी करत होते, पण त्याच्या चेहऱ्यामागं एक भयानक सत्य लपलं होतं. अर्जुनची चौकशी, घरात चोरीच्या झटापटीच्या कुठल्याही खुणा न दिसणं, सीसीटीव्हीमुळे अर्जुनचे दावे खोडले जाणं, या सगळ्यात अर्जुन अडकला आणि त्याचा बनाव समोर आला. आपल्याच कुटुंबाला संपवताना त्याच्या डोक्यात राग होता, असूया होती. जेव्हा त्याला चार डिसेंबरचा आई वडिलांच्या लग्नाच्या वाढदिवसाचा दिवस हत्येसाठी का निवडला असा प्रश्न चौकशीवेळी विचारण्यात आला, तेव्हा त्यानं पोलिसांना दिलेलं उत्तर होतं, मला माझ्या आई वडिलांना धडा शिकवायचा होता, शेवटचा आणि कायमचा.